घरगुती गणपतींचं विसर्जन झालं की ते कोल्हापुरात लगबग सुरू होते ती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या देखाव्याची. या ठिकाणी जर पाहिले तर कोल्हापुरात मोठ्या प्रमाणावर गणेशोत्सव मंडळांचे जे देखावे आहेत त्यामुळे तांत्रिक असून देत, जिवंत देखावे असू देत किंवा ऐतिहासिक देखावे असू देत, सामाजिक देखावे असू देत, हे देखावे पाहण्यासाठी शहरामध्ये शहर परिसर किंवा बाहेरच्या लोकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. हे दृश्य माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय, हे दृश्य आहे कोल्हापुरातील राजारामपुरी परिसरामधील. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर आज देखावे बघण्यासाठी गर्दी केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी राजारामपुरीचा जो मेन बस स्टॉप परिसर आहे हा पूर्ण परिसर हा देखाव्याने भरलेला आहे. या ठिकाणी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाकडून मार्फत या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त करण्यात आल्याचंही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. योग्य प्रकारे नियोजन करण्यात आलेलं आहे. एका बाजूला नागरिकांना जाण्यासाठी लाईन आहे तर दुसऱ्या बाजूला येण्यासाठी लाईन, अशा प्रकारचे नियोजन या राजारामपुरीमध्ये करण्यात आले आहे. शहरात ठिकठिकाणी अशाच प्रकारे हे नियोजन करण्यात आल्याचं आपल्याला इथे पाहायला मिळतं. जर इकडे जर बघितलं तर आता हा राजारामपुरी परिसर आहे. आता सकाळ सायंकाळपासूनच फुलून निघालेला आहे. लोकांची गर्दी मोठ्या प्रमाणावर इथे झाल्याचं आपल्याला इथे बघायला मिळते. मात्र ते गणपती जायचं जे आदला दिवस आहे तेव्हापर्यंत हे देखावे असं सुरू राहणार आहे. तर एकंदरीत जर बघितलं तर ते गेल्यानंतर पुढचे 5 दिवस देखावे बघण्यासाठी कोल्हापूरमध्ये नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. या ठिकाणी जर बघितलं तर या रोडवर दोन्ही ठिकाणी खाद्यपदार्थ स्टॉल ही लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. विविध वस्तूंचे विक्री करणारे जे स्टॉल आहेत ते देखील लागल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळतं. लोकांची गर्दी वाढतच चाललेली आहे. गेल्या पुढचे 2 दिवस ही गर्दी तुफान होणार आहे. अशा प्रकारे हे राजारामपुरीची परिस्थिती आपल्याला इथे पाहायला मिळते. तर अशी गणेशोत्सवाची परिस्थिती कोल्हापूरमधील आपल्याला पाहायला मिळते. अशीच गर्दी देखाव पाहण्यासाठी कोल्हापूरमध्ये पाहायला मिळणार आहे. कॅमेरामॅन नेहासह मी रविराज कांबळे, डिजिटल बंधुता, कोल्हापूर.